संभाजी महाराजांचे ओरिजिनल कागदच नाहीत. का नाहीत? कारण अनाजी पंतांचे ज्या काही अवलादी होत्या त्यांनी संभाजी महाराजांचे कागद जाळले.
क्वांटिटीची गरज नाही, क्वालिटी.
क्वांटिटीची गरज नाही, क्वालिटीची गरज आहे.
क्वालिटी.
उदयभान जर एका बुक्कीमध्ये एखाद्याला मारून टाकू शकतो तर त्याची ताकद किती असेल, त्याच्यावर त्या घोरपडीच्या पकडीची ताकद कळते.
बरं दादा, याच विषयाला धरून मगाशी तुम्ही बोललात की घोड्यांच्याबद्दल काही माहिती आहे. म्हणजे त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांकडे सर्वात जास्त यू एस पी जर असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची यू एस पी असेल तर त्यांचा वेग होता आणि तो वेग साधला जाऊ शकतो एक तर चपळ मावळे किंवा दुसरे अतिशय स्ट्रॉंग आणि चपळ असे घोडे. आणि काही इतिहासकारांनी त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की महाराजांकडे खेचरं होती वगैरे अशा पद्धतीचा हास्यास्पद इतिहास समोर येतो.
खरंय खरंय,
तर या घोड्यांच्या बद्दल वगैरे तुम्ही मला फोनवरती बोलताना आपली चर्चा झाली, त्याच्यात अजून तुम्ही काय प्रकाश टाकू शकता?
बरोबर. मी तुम्हाला घोड्यांबद्दल थोडासा इतिहास असं सांगेल की छत्रपती शिवाजी महाराज हे खरंच त्यांना त्यांच्या विचारांना आपण म्हणजे आपला साला सलामच आहे इतकी, हा म्हणजे इतका महाराजांच्या बाबतीतला विचार करू तेवढा कमीच आहे.
ऑलवेज
घोड्यांच्या बाबतीतला मी थोडासा महाराजांच्या बाबतीतला अभ्यास केला आणि माझ्याही वैयक्तिक लाईफमधला मी अभ्यास केला. तर आमच्याकडं जुन्या काळी आमच्या वाड्या वाड्यामध्ये भीमथडी घोड्यांची पागा होती, जी नदीमध्ये खाली बुडाला, हा इथेच इथेच.
इथेच.
आणि त्या वाड्यांमध्ये प्रत्येक दगडाला त्या लोखंडी रिंग असायच्या की समोर घोडे बांधण्यासाठी असायचं, पागाही असायचा.
ओके ओके.
आणि याच्यापेक्षा कधी कुणी न ऐकलेला विषय असा महत्वाचा की घोड्याच्या नांगरी होत्या आपल्याकडं.
म्हणजे नांगर घोड्यांना जोडला जायचा.
हा, त्या घोड्याच्या नांगरी होत्या आपल्या जुन्या घरी. तर मी आमच्या आजोबांना एकदा विचारलं की ह्या नांगरी कशासाठी आहेत?
अच्छा.
ते म्हणले ह्या घोड्याच्या नांगरी आहेत. बरं म्हणलं मग घोडे नाही लावले आणि बैल किती लावले तर बैल लावले तर तर म्हणले हे याला बायल बारा बैल लागतात.
हम्म. आणि
जर एक घोडा नसेल तुमच्याकडं तर ती नांगर वाढायला बारा बैल लागतात.
हम्म. म्हणजे बारा बैलांची ताकद एका घोड्यामध्ये, बारा बैलांचा नांगर एक घोडा ओढू शकायचा.
एका घोड्यामध्ये होती, एक घोडा ओढू शकत होता.
हां. आणि हे तुमच्या आजोबांच्या काळापर्यंत होतं.
मी म्हणलं हो, त्या नांगरी आमच्या घरामध्ये होत्या. शेवटी ते भंगारमध्ये नंतर विकून टाकल्या, किती अडचण कशाला ठेवायची.
बर. हम्म.
एक सोडून दोन नांगरी होत्या त्या.
अच्छा.
पुढं गोल चाक असायचं लोखंडी, त्याला परत एक जॉईंट असायचे आणि ट्रॅक्टर सारख्या अशा मोठ्या अशा हा फाळ असायचे मोठे वेट, म्हणजे ते नांगर उचलायचे म्हणलं तरी सात आठ लोकांपेक्षा जास्त लोक लागायचे.
हम्म. हम्म. फाळ फाळ म्हणत होता. हम्म. बर.
ही जुन्या काळचा विषय, आत्ताचा नाही.
Okay okay.
तर मग आम्ही विचार केला की मग ते बारा बैल एक नांगर वाढला, एकाच घोड्याच्या साईने वाढला जायचा.
आणि तो नांगर एकाच घोड्याच्या साह्याने ओढला जायचा. अरे वा.
मी म्हणलं मग हे घोडं कुठलं, किंवा हे आपल्याकडचं हे जे म्हणतात खेचर किंवा हे भीमथडीचे जे बारके बारके घोडं ते
हम्म.
आपले जे शेळ्या वगैरे घेऊन जातात किंवा धनगर लोक आपले जे बांधव वापरतात घोडं, तर ती घोडं ही नांगर ओढू शकतात का?
हो. हो.
तर नाही ओढू शकत.
हं. बरोबर.
मग मी म्हटलं मी हे घोडं कुठला जे आपल्याकडं आहे?
हं.
मग एक दिवस आमचे पुण्यामध्ये जगताप म्हणून आमच्या आत्या आहेत, वनिता जगताप, त्यांच्या घरी गेलो होतो आम्ही शाळेनिमित्त.
हं.
असंच सुट्टी लागली की मेमध्ये आम्ही तिथं जायचो.
बरोबर.
तिथं त्या कॉमिक्समध्ये सेम नांगर दिसली, पण ती बाहेरच्या देशातली.
हं.
सेम घोडा दिसला पण ते बाहेरच्या देशातला.
त्या कॉमिक पुस्तकामध्ये.
कॉमिक पुस्तकामध्ये आमच्या घरातली नांगर ती सेम होती, सगळं सेम होतं.
ओके, ओके. ओके. आणि ते साधारण कुठल्या देशातले होते?
ते देशाचं नाव माहीत नाही मला, पण त्यावेळेस एवढं काय वाचनात नव्हतं आलं, पण ते फोटोज वगैरे त्या घोड्यांची ठेवण वगैरे ती कळाली की बाबा हे नांगर आमच्या घरी आहे.
बर. बर.
मी म्हणायचो मग हे नांगर आमच्याकडे कसे काय?
हं.
आम्ही तर थोडंसं धरणातनी घर वाडा मोडल्यानंतर आम्ही एकदम लोकल झालो होतो, कारण परिस्थिती एकदम बिकट झाली होती.
बरोबर. बर.
कारण बागायती जमीन पाण्याखाली, दीडशे एकर बागायती पाण्याखाली गेली, वाडा तुटला गेला.
हो. हं.
आणि नंतर वर पाच घरं जी आली, म्हणजे मेन आमचे पाच घरं आहेत लव्हेरीमधली, तर ती सगळी जमिनीवरून ज्याचे त्याचं वाटणीवरून वाद वगैरे प्रत्येकाचे वाढले आणि केसेसमध्ये सगळ्यांचे पैसा संपून गेला.
हं. हं. अच्छा.
मग याच्यामध्ये याच्याकडे कोणी लक्षच नाही दिलं.
हं.
मग मी म्हटलं ह्या नांगरी आमच्याकडे कशा काय असू शकतात?
हं. म्हणजे हा नांगर जो मी माझ्या घरात पाहिलेला आहे पूर्वी, तोच आता फॉरेनमध्ये कसं काय?
मग मी पाहिलाय तो फॉरेनमध्ये कसं काय?
ओके.
हा, मग मी थोडा कन्फ्यूज झालो.
हं.
मी मग थोडासा लक्ष टाकलं, मग थोडा अभ्यास चालू केला. मग हे एक आम्ही स्टड फार्मचा कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं एक चार पाच वर्षापूर्वी.
हो. हां.
करण सिंह राजे बांदल आमचे मित्र आहेत, त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट घेतलं होतं शिरवळमध्ये. तर तिथं घोड्यांच्या पारखीमधला एक शर्मा म्हणून माणूस आहे, त्याच्याकडं पाचशे घोडे आहे.
ओके. हं.
म्हणजे मुंबईचे रेसकोर्सचे आणि टॉपचे जे काही बाहेरचे रेसकोर्स रेसकोर्स असतात त्यांच्या माद्या यांच्याकडे येतात. हे ती लहान घोडे पैदास तयार करतात, चांगला जातवन घोडा नर, आणि तो रेसकोर्समध्ये पाठवतात.
हं. नर. हं. ओके.
यांचे घोडे कधीच फेल गेलेले नाहीत. तर तो बोलला, म्हणला राजे म्हणला आम्ही भीमथडीचा अभ्यास केला तर आज ते महाराष्ट्रात एकही घोडा नाही जो छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केला होता.
हं. ओके. ती पैदास केली होती त्या घोड्यांची स्पेशल.
हा, पैदास केली होती Special, जी ब्रीड तयार केली होती ती एकही अवेलेबल नाही.
okay. हं.
त्याचे जीन्स आम्ही तयार चेक केले, त्याच्या म्हणजे क्रॉसिंग आहे त्या भीमथडीची, पण ती ओरिजिनल नाही, ती उंचीनी बोथट आहे, म्हणजे उंचीनी बारीक आहे आणि ओरिजिनल जात कुठंच अवेलेबल नाही, कुठेही नाही.
हं. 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 ओके. हं. आज महाराष्ट्रात कुठेही अवेलेबल नाही.
मग त्याचा आम्ही थोडासा अभ्यास केला तर इंग्रजांनी शेवटची पागा अठराशे साठच्या साला साली भीमथडीची शेवटची पागा जळून खाक झाली आणि भीमथडीचे घोडे हे नामशेष झाले असा उल्लेख.
हं. इंग्रजांच्या काही पत्रांमध्ये उल्लेख आहे का?
हा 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 नाम इंग्रजांनी डायरेक्ट सांगितलं की ती पाग शेवटचे घोडे हे जळ जळाले पागे बरोबरच आणि ते घोडे संपून गेले.
हं, हं. नामशेष झाले.
म्हणजे आता ते भारतात बघायला शिल्लक नाहीत.
ओके.
आणि जी जाती आहेत, ज्या जाती ह्या क्रॉस आहेत,
हं. ओके.
क्रॉस जाती आहेत. आणि दुसरी थोडक्यात विषय त्यांनी तो सांगितला प्रकार. मग त्यांनी एक सांगितलं त्या शर्माने की ते जे घोडे आहेत महाराजांचे, हे कंटिन्यू आपल्या सैनिकांना घोड्यावर बसायला लागायचं.
हं. बरोबर.
नेताजी पालकरांना बघा तुम्ही, पाच हजारचं घोडदळ घेऊन त्यांनी कधीच तंबू टाकला नाही, तंबूत कधीच नसायचे.
कुठेच थांबायचे नाही. हं. हं.
नेताजी पालकर कंटिन्यू घोडदळावर असायचे.
हं.
त्यांची एक मोहीम संपली की दुसरीकडे जायची. मला सांगा आता ज्या मारवाडी, हा म्हणजे मारवाडी घोडा त्या घोड्यावर तो असा असा पळतो, म्हणजे तुम्हाला गचकं मारत पळायला लागतं.
झोप सुद्धा घोड्यावर घेत होते असं वर्णन आहे. हं. हं. बरोबर.
आणि महाराजांनी तयार केलेली ब्रीड ही अशी चालायची एकसारखी, सस्पेन्शन म्हणजे तुम्हाला अजिबात पाठीला हचका नाही, काय नाही, एकसारखे पळायचे, असे नाही गचके मारत कधीच पळत नव्हते.
हं. ओके. हो. हं. हं.
ही सगळे अभ्यास त्यांनी सांगितलं की मग आम्ही अभ्यासाला घुसलो की म्हणलं एवढं महाराजांनी प्रगतशील जात तयार केली, एवढे घोडे तयार केले आणि स्वतः जे मोठे मोठे ते शर्मांकडे सात सात करोडचे घोडे होते, म्हणजे त्या घोड्याची पारख एवढी की ते कुणी गेलं तर त्यांना लगेच घोडे त म्हणलं की ताक सांगणार, क्वालिटी सांगणार.
हं. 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 बर.
त्यातली त्यांनी आम्हाला एक छोटी जात दा, जात दाखवली, भीमथडीची क्रॉसमधली बैठी जात दाखवली, जी तुमच्या आताच्या या नॉर्मल घोड्यांच्या साईजचीच होती.
ओके. हं.
म्हणजे ही क्रॉस आहे, ओरिजिनल नाही, ओरिजिनल कुणीच दाखवू शकत नाही तुम्हाला, पण ती भारतात नाही, बाहेरच्या देशातही आपल्याकडे नाही.
हं. हं. बर.
मग महाराजांचा अभ्यास केला की महाराजांनी घोड्याची जात कशी तयार केली.
ओके.
सगळ्यात महत्वाचं की शाहिस्ते खान भारतात आला, महाराष्ट्रात सॉरी, तीन वर्ष राहिला.
महाराष्ट्र. हं.
मोगलांचं खाणं काय होतं?
हं.
गुरच कापून खायचे, ते काही तुमचे व्हेज व्हेज खात नव्हते, हा बीफ काप बीफ खात होते.
बरोबर. बीफ थोडक्यात. हां, बीफ. हं.
मग तीन वर्ष तो शाहिस्तानी इथे खा येऊन राहिल्यानंतर त्यांनी स्वराज्याची किती गुरढोरं मारून खाली असतील, शेती कसं शेतकरी करत असेल.
हं.
मग महाराजांनी संकल्पना तयार केली की ऑलराऊंडर घोडा तयार करायचा, जो मल्टीपर्पज, म्हणजे जो शेतीच्या कामाला येईन, लढाईच्या कामाला येईन, हेवी वेट पण नेईन.
मल्टीपर्पज.
म्हणजे जर तुमचे मोठे मोठे ओंडके, एखाद्या तोफा, म्हणजे हत्ती नाही तयार करू शकत, म्हणजे हत्ती महाराज वापरू शकत नाही, पण हत्तीसारखे घोडे तयार करू शकतात.
वजन जास्तीत जास्त वाहून नेऊ शकेल असं. हो.
ही संकल्पना महाराजांनी तयार केली आणि ती अस्तित्वात आणली.
हं.
ही दूरदृष्टी महाराजांची कोणालाच माहीत नाही.
हं.
आज आपण लढाया हे ते बघत बसतो, पण महाराजांनी तयार केलेले हे अस्त्र एवढं महान होतं की आज ते भारतात नाही पण ते जगात आहे.
हं. अगदीच.
मी माझा शब्द काय आहे, आज ते भारतात नाही पण ते जगात आहे.
हं. बर.
म्हणजे जसं जर्सी गाय आपल्या भारताची आहे का?
हं.
नाही, पण नव्वद टक्के आज भारताची असल्यागत झाली.
हं.
ट्रॅक्टर भारताने विकसित केलाय का?
हं. नाही.
तो बाहेरच्या देशात विकसित होऊन मग भारतात अख्ख्या देशात आलाय.
भारतात.
तसंच महाराजांनी तयार केलेलं घोड घोडा हा भारतातनी बाहेरच्या देशात गेला, त्यांनी तो जतन केला, आपण त्याचं काहीच करू शकलो नाही, आपण साधा सांभाळू पण शकलो नाही.
हं. हं.
ही शोकांतिका आहे. महाराजांनी तयार केलेली जी ब्रीड होती, भीमथडी निरथडी घोडे, हे दोन वेगळे प्रकारचे घोडे होते.
हं. भीमथडी आणि निरथडी.
निरथडी, भीमथडी हा हा काय घोडा म्हणजे ताकदवर बलदंड, रुंद पाठीचा, म्हणजे त्याच्यावर मावळा झोपला मावळा म्हणजे घोड्यावर जरी झोपला तरी तो आराम घेऊ शकत होता, त्याला खाली उतरून आराम करायची गरज नव्हती.
ओके. हं. हं. हम्म.
बाजीरावांचा तुम्ही उल्लेख ऐकला असेल की बाजीराव कधीच घोड्याच्या खाली उतरले नाहीत, ते दोन दोन महिने घोड्यावरच असायचे.
हम्म. हम्म.
घोड्यावर चालू मध्ये कुठं बाजरी वगैरे नाही का कटिंग करून खायचे.
हम्म.
बाजीरावांच्या त्या उल्लेखावरून कळतं की ते घोडे कसे असतील.
हम्म.
मग त्याच्यावर अभ्यास केला की हे मारवाडी घोडा किंवा तुम्ही जे लोकल घोडे दाखवताय याच्यावर बसल्यानंतर किंवा त्याच्यावर तुम्ही नुसता दोन तास जरी फिरला तर तुमचं कंबरडं घाईवर येतं.
आराम. बरोबर.
हे सस्पेन्शनवाले घोडे कुठे आहेत जे एकसारखे पळायचे, जे महाराजांनी तयार केलेले ब्रीड आहे ते आपल्याकडे बघायलाच मिळत नाही.
हम्म. ओके. हम्म. हम्म.
अजून महाराजांनी त्यात
आता ही ब्रीड नेमकं कुठल्या देशात आढळते वगैरे तुम्हाला तुम्हाला काय कल्पना आहे?
त्याच्यावर आता अभ्यास चालू करतोय.
हां.
काय झालंय, आम्ही गडदुर्ग संवर्धन ट्रस्टतर्फे पाचशे घोड्यांची पागा तयार करायचं, हा या घोड्यांची तयार केलेली आणि जी बाहेर कुठं कुठं अस्तित्वात आहे
या घोड्यांची जी ब्रीड महाराजांनी तयार केली होती. हम्म. तिथून ते भारतात आणि महाराष्ट्रात.
तिथून ते आणून ती भारतात इथं वाढवणार आहे आम्ही. म्हणजे भीमथडी निरथडी या दोन वेगवेगळ्या जाती होत्या.
बर. हम्म.
निरथडी ही जात चपळ होती, म्हणजे पटकन कुठेही पटकन गोल फिरून वेगासाठी ती वापरली जायची, ताकदीसाठी वापरली जायची.
हम्म. बरं, वेगासाठी वापरली जायची आणि भीमथडी ही ताकदीसाठी. बर.
म्हणजे महाराजांकडं असण्यापेक्षा महाराजांकडे तुर्की, अरबी असे स्पेशल ठेवणीतले घोडे होते, कारण महाराजांना शो जास्त याची गरज नव्हती.
हम्म. हम्म.
पण ज्या फौजा होत्या आपल्या त्या सगळ्या फौजांमध्ये भीमथडी घोड, निरथडी घोडा स्ट्रॉंगेस्ट घोडा.
हम्म. सर्वात स्ट्रॉंग होते. हम्म.
म्हणजे थोडक्यात काय करायचं, तुम्ही
आणि ते महाराजांचे होते, त्याला स्वदेशी घोडा म्हणू शकत होतो आपण.
स्वदेशी घोडा म्हणजे तो घोडा काय करायचा, लढाईतनी तुम्ही घरी गेले की त्याला नांगर झोपायची, त्यातनी शेती करायची.
हम्म. बरोबर.
शेती उरकली, तुम्हाला जर एखादं हेवी काम करायचंय की तोफा आणायच्या किंवा काय आणायचंय, ते दोन घोडे झोपले की ते त्यांचे काम करायचं.
हम्म. हम्म. वाहतुकीसाठी सुद्धा तो कामी आलेच.
वाहतुकीसाठी तो घोडा इतका उत्तम होता.
हम्म.
म्हणजे महाराजांच्या या बाबतीत कुणी त्याच अभ्यासच केला नाही.
याच्यात एक असा उल्लेख आढळतो, जेव्हा महाराज सुरत लुटीला गेले होते त्यावेळेस आठ हजार घोडदळ होतं त्यांच्यासोबत आणि प्रत्येकासोबत एक घोडा असायचा, एक्स्ट्रा घोडा.
हा हा एक्स्ट्रा घोडा असायचा,
कशासाठी? तर येताना जी काही लूट वाहून आणली जाईल ते ते घोड्यावर वाहून येईल.
लूट वाहून आणले, घोड्यावर आणले जायचे.
अर्थातच इथे त्याचा रेफरन्स लागतोय.
हा, आणि हे आमच्या म्हणजे मला ह्याचा अभ्यास कधी कळला की माझ्या घरी हा घोडा होता अठराशे नाही नाही म्हणजे अठराशे साठ सत्तरच्या दरम्यानच्या काळातला, म्हणजे त्या नांगरी आत्ताच्या नव्हत्या.
बर, मग तुम्ही तो घोडा पाहिलेला आहे? हां, तुम्ही नांगर पाहिला.
हा जो नांगर होता तो त्या घोड्याला झुपलेला असायचा आणि त्या घोड्याला जे बाकीचे मटेरियल होतं हे आमच्याकडं आजोबांच्या काळापर्यंत होतं की ते कसं बांधलं जायचं, त्या घोड्याला कसं झुपला जायचा, मग तो घोडा शेती कशी करायचा.
हम्म. बर
म्हणजे त्या काळचा आधुनिक ट्रॅक्टर हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केला.
बर. त्या काळचा आधुनिक ट्रॅक्टर हा घोडा होता त्यांनी तयार केलेला.
कधी? साडेतीनशे वर्षापूर्वीचा घोडा हा छत्रपतींनी तयार केला, ज्याच्यात ज्याला बांधून तुम्ही नांगर शेती करू शकत होता, त्याच्यावर उभं राहून लढाई करू शकत होता, त्याच्यावर तो ऑलराऊंडर होता.
अरे वा. वा वा वा. मल्टीपर्पज.
आणि एका ठिकाणी मला त्याचा उल्लेख असा भेटला की छत्रपती शिव अरबी घोडा जगातला टॉपेज घोडा हा दीड हजार होनला विकला जायचा. किती?
दीड हजार होल.
दीड हजार होनला विकला जायचा.
हम्म.
आणि शिवाजी महाराजांचा विकसित घोडा साडेचार हजार होनला विकला जायचा, तीन पटीने.
हम्म. तीन पट. हम्म.
क्वालिटी असेल ना, काहीतरी त्या घोड्यामध्ये क्वालिटी असेल त्यामुळे तो एवढ्या चार पटीने विकला जायचा.
शंभर टक्के. नाही, महाराजांनी प्रत्येकच याच्यात रिव्होल्युशन आणलेले, कारण पहिले तलवार ही वेगळ्या त्या देशातून आलेल्या वापरायचे.
हा,
परत महारा महाराजांनी ज्या काही तलवारी डेव्हलप केला मराठा तलवार म्हणून, ती तलवार फार पूर्ण जगामध्ये फेमस झाली.
बरोबर. हम्म हम्म फेमस झाली.
तसंच घोड्यांबद्दल.
जसं भवानी तलवार फेमस केली, दानपट्टा हा हे जे अस्त्र हे महाराजांनी तयार केलेलं आहे.
हम्म. बरोबर.
मग घोड्यांच्या बाबतीत महाराज मागे राहतील का? महाराजांचं एक वाक्य काय आहे, ज्याचं अश्वदळ प्रबळ तोच राज्यकर्ता सर्वश्रेष्ठ.
बिलकुल नाही. येस.
मग महाराजांनी असं लिहून ठेवलेलं आहे का?
यस्य अस्वातस्य जया.
हा. मग ज्याच्या अश्वदळाची माहिती महाराजांकडे एवढी इत्थंभूत होती त्याचा अश्वदळ फेल फेल असेल का?
हम्म.
एवढ्या लढाईच्या कारवायामध्ये पारख होती.
महाराजांना घोड्यांची फार पारख होती.
स्वतः महाराजांनी घोड्यांची ती उत्पत्ती तयार केली.
हम्म.
आज ते घोडेच भारतात नाहीत.
हम्म.
याला कारणीभूत काय झालंय, इंग्रजांनी केलेलं सगळ्यात मोठं मराठा साम्राज्य संपवण्याचं धोरण.
हम्म.
हे कसं, तर इंग्रजांनी सगळ्यात पहिलं तोफा लावून महाराजांचे किल्ले पाडले, कारण त्यांना माहिती आहे सगळ्यात जास्त प्रतिकार हा किल्ल्यांवरून होत होता.
पाडले. बरं, तो फक्त प्रतिकार नाही, ते क्रांतीची मशाल आहे.
मशाल
जर हे किल्ले शाबीत राहिले, यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर अजून क्रांतीवीर तयार होतील. यांना पाहिल्याच्या इकडे पाहिल्याच्या नंतर इन्स्पिरेशन मिळतं लढण्याचं, स्वतंत्र होण्याचं, आणि ते इन्स्पिरेशनच नेस्तनाबूत करण्याचा त्याच्या मागचा उद्देश होता.
तयार होते, हा करण्यासाठी. मग त्यांना कळलं की
आणि म्हणूनच महाराजांच्या जेवढ्या रिव्हॉल्युशनरी गोष्टी होत्या तेवढ्या संपवण्याचा सुद्धा प्रयत्न इंग्रजांनी केलेला असा.
इंग्रजांनी चालू केला. पण त्यातलं सगळ्यात पहिलं केलं किल्ले किल्ले संपवले. त्यानंतर दुसरा मोठा विषय त्यांनी केला, आर्म ऍक्ट कायदा लागू केला, जो आजही चालू आहे.
बरोबर.
इंग्रजांनी लावलेला कायदा, आर्म ऍक्ट कायदा मराठ्यांना आजही लागू आहे.
हम्म.
हा शस्त्र बाळगू शकत नाही, हा कायदा त्यांचा आहे, हा सरकार आमच्यावर बळच आजही लावलेला आहे,
शस्त्र बाळगू शकत नाही. बर.
इंग्रजांनी केलेला आहे तो विषय. तर त्याच्याविषयी आम्ही गडदुर्ग संवर्धन ट्रस्ट हायकोर्टात जाणार आहे की आमचं सर्वात प्रथम क्षत्रियांचं पूजन आहे शस्त्र, देव आणि शस्त्र.
हम्म. हम्म.
मग शस्त्र पूजनाचा मान आम्हा प्रत्येकाला आमच्या घरात पाहिजे, तो तुम्ही आमच्याकडून हिरवून घेऊ शकत नाही. आणि तो कायदा लावला इंग्रजांचा आमच्यावर, बरोबर.
अगदी अगदी अगदी.
त्याच्यानंतर इंग्रजांनी ओळखलं की मराठ्यांना संपवत आणायचं कुठं. एक तर आर्म ॲक्ट कायदा लावला म्हणजे ह्यांची शस्त्र संपवले आपण, दुसरा ह्यांचे किल्ले पाडले, ह्यांचं ह्यांना घरातूनच उठवलं, घरातूनच उठवलं.
बरोबर. मोटिवेशन संपवलं तिथून. हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे निशस्त्र केलं, सगळं केलं.
हम्म.
पण आजही मराठी रुबाबात आहेत कशावर? घोड्याच्या जीवावर.
घोड्यावर.
आजही रुबाबात आहेत कशाच्या जीवावर? घोड्याच्या जीवावर.
हम्म.
मग इंग्रजांना ती घोडं आवडलं. आता ते जगाने आवडावा असा हा घोडा का होता?
हम्म.
हा घोडा एका हातात दानपट्टा, एका हातात समशेर, बरोबर.
बरोबर.
म्हणजे तुम्ही घोड्याचा लगाम धरलाय का? महाराजांच्या बऱ्याच याच्यामध्ये दोन्ही हातामध्ये शस्त्र आहेत, घोड्यावर बसलेले, बरोबर.
एका हातात तलवार, एका हातात पट्टा आहे.
त्यांनी लगाम धरलाय का? नाही धरला.
गरज पडत.
लगाम का नाही धरला?
हम्म.
ते जनावर इतकं हुशार होतं,
हम्म.
त्याला चल म्हणलं की चालायचं, थांब म्हणलं की थांबायचं.
हम्म.
त्याला तुम्ही काही एक इशारा द्या, तो घोडा वर्किंग करायचा.
हम्म. ओके.
म्हणून आपल्या घोडदळामध्ये आपल्या सैन्यांना घोड्यांना जास्त घोड्यांनी कधी त्रास नाही दिला. दोन्ही हाताने आपण लढू शकत असायचो,
अगदी दोन दोन हातात तलवारी घेऊन लढल्याची उदाहरणं बऱ्याच ठिकाणी आहेत.
दोन दोन हातांनी तलवारी घेऊन लढू शकत असायचो.
इव्हन मुरारबाजींचं सुद्धा तसंच उदाहरण आहे.
आपल्याला हा
जेव्हा दिलेर खानाच्या फौजेवर तुटून पडले होते तेव्हा त्यांच्या दोन्ही हातात दोन तलवारी होत्या, घोड्यावर उभं राहून लढत होते.
तलवारी होत्या, उभं राहून लढत होते. हे घोडे कुठले? हे मारवाडी घोड्यांवर तुम्ही उभं राहून लढू शकता का? दोन मिनिटं उभं राहू शकत नाही.
कारण तुम्ही त्याची जी चाल सांगितली, जी सस्पेन्शनची आहे, ते पाठ हालत नाही.
हा, जे सस्पेन्शन चाल, पाठ हालत नव्हती, रुंद पाठीचे, म्हणजे तुम्हाला वेळेप्रसंगी टन टेंट बांधायची गरज नव्हती, घोड्यावरतीच झोपायचा.
बर, त्याच्यावर तुम्ही झोपू शकत होते.
सैनिक म्हणल्यानंतर त्याला जागता पाराच ना, त्यांनी झोप आराम करून शक्यच नव्हतं. त्यांनी त्या घोड्यावर झोपायचं. त्या घोड्यावर तुमच्याकडे विशिष्ट प्रकारचे पन्नास शस्त्र अजून, ती शस्त्र पण ता प्यायलाची ताकद त्या घोड्याकडं,
बर, बरं, शस्त्रच आहेत पण त्यांच्यासोबतचा जो काही दानागोटा लागतोय प्रत्येकाला लागणारा, त्याचं जे वैरण पाणी आहे ते सुद्धा घोड्यावरच.
तो सुद्धा घोड्यावर. हा, म्हणजे ते चणे म्हणा किंवा आपलं खाणं वगैरे हे सगळं घोड्यावरच.
हो, सगळ्यात म्हणजे घोड्याचा दानागोटा आणि ते आपलं अन्नधान्य सगळं त्याच घोड्यावर.
हा, त्याच घोड्यावर. तिथं तुमच्यासाठी काय गोडाऊन होती का तुमच्यासाठी दुसरं अजून काय? हा,
म्हणजे तो घोडा ते वाहनही आहे आणि वेळ प्रसंगी टेंटही आहे.
टेंटही आहे आणि शत्रूंचा कर्दनकाळ पण आहे.
कर्दन का, अरे वा, मस्त.
म्हणजे इतकं महाराजांनी तयार केलेला घोडा आज एकाही इतिहासकाराला जाणता आला नाही.
आणि तुम्ही तो भीमथडी निरथडीची जी ब्रीड आहे ती विदेशातून इथे आणून त्याची पाचशे घोड्यांची पागा करण्याचा तुमचा मनसुबा आहे आणि त्या दिशेने तुमचे प्रयत्न देखील चालू आहेत.
हा, बागा गडदुर्ग संवर्धन. हो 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 हो. आणि याच्यामध्ये सर्व सरदार घराण्यांना घेऊन, सर्व सरदार घराणी ह्या ट्रस्टवर आहेत, यांच्या यांना सर्वांना घेऊन ह्या गोष्टी आम्ही करणार आहे.
अतिशय उत्कृष्ट. हम्म. हम्म.
प्रत्येकाला म्हणलं की प्रत्येकाने एकत्र आल्याशिवाय वज्रमूठ तयार होणार नाही.
त्याही वेळेस एकत्र आल्याशिवाय काही घडलं नाही, आजही एकत्र आल्याशिवाय काही घडू शकत नाही.
काही घडलं नाही. आजही एकत्र आल्याशिवाय आणि अजूनही काही जी विरोधात आहेत त्यांनी सुद्धा एकत्र आल्याशिवाय इतिहास घडणार नाही.
इथं हेवे दावे थोडेसे कमी करून कोण मी श्रेष्ठ मी कनिष्ठ असं न करता सर्वांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे.
थोडी कमी झाली पाहिजे. हा हा सर्वांनी. मग आम्ही काय ठरवलं की आता एक लाख संघटना आहेत ज्या महाराष्ट्रभर आहेत, त्या प्रत्येकजण वेगवेगळे काम करतात.
हम्म.
कोण दरवाजा बसवते, कोण चौथरा बांधते, कोण पायऱ्या बांधते, वेगवेगळे कामं करतात.
बरोबर.
या सगळ्यांना एकत्र करून हे गडदुर्ग संवर्धन ट्रस्टच्या माध्यमातून एक एक किल्ला पाच पाच वर्षामध्ये बनवून घ्यायचा.
अरे वा.
आज तुमचं संघटन आहे, तुम्ही एक दगड द्यायला तयार आहात, तो दगड आमच्यासाठी चालेल, हा लाख मोलाचा आहे.
हम्म. लाख मोलाचं आहे.
मग अशा दहा एक हजार संघटना जर एकत्र आल्या तरी आपण तो किल्ला पूर्वस्थितीत बनवायला आपल्याला जास्त दिवस लागणार नाही.
हम्म. हम्म.
याच्या मागची कारण काय की अजून पन्नास वर्षांनी ते किल्ले संपून जाणार आहेत. तिथे एक तर काळजी करायला कोण नाही, त्या किल्ल्यांची देखभाल करायला कोण नाही. पुरातत्व विभाग आहे पण ते पडल तरच ते काम करतंय.
हम्म. अगदी.
आता रायगडावर चालू आहे, पायऱ्यांचे वगैरे कामं चालू आहेत, काही ठिकाणी चालू आहेत, पण आमचं टार्गेट आहे साडेतीनशे किल्ल्यापेक्षा जास्त जे महाराजांचे किल्ले आहेत त्या सगळ्यांसाठी टार्गेट आहे.
हं. हं.
एक किल्ला घेऊन आम्ही चाललेलो नाही.
हं.
त्यातलेही चार आम्ही दुर्लक्षित,
यात सर्वात सुरुवात कुठल्या किल्ल्यापासून करताय तुम्ही?
आम्ही आता ठरवतोय की कुठला किल्ला सर्वात प्रथम घ्यायचा, अजून त्याला वेळ जाणार आहे. त्या सर्व घराण्याच्या मिटिंग ठरवून त्या किल्ल्यांचं काम हातात घेऊन त्याचं आम्ही नियोजन पुरेपूर लावतोय.
हं.
आता त्या किल्ले त्याच्या संदर्भातली कामं चालू केलेत आम्ही. याच्यात अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट की विजयदुर्ग, छत्रपती शिवाजी महाराजांचा समुद्रात असलेला अधिराज्याचं इतिहास सांगणारा विजयदुर्ग.
हं. हो, आपण जेव्हा
अडीचशे वर्ष मराठ्यांचं राज्य होतं समुद्रावर. आज एकाही पुस्तकात एकाही ठिकाणी त्याचा उल्लेख केला जात नाही. सरखेल कान्होजीराजे आंग्रे.
आपण फोनवर बोलताना पण तुम्ही जलदुर्गांविषयी किंवा मराठा आरमाराविषयी बऱ्यापैकी तुम्ही म्हणजे संवाद साधला.
हा हा
म्हणजे या आरमाराविषयी आणि याच्याविषयी फार तुमचं प्रेम दिसतंय.
नाही, आणि काय झालंय, जो दुर्लक्षित इतिहास आहे
हं.
त्यासाठी मी रघुजीराजे आंग्रेंशी बोललो की म्हणलं आम्हाला महाराजांचे, हा कान्होजी आंग्रेंचे थेट वंशज, त्यांच्या अलिबागच्या निवासस्थानी गेलो.
हं. जे कान्होजी आंग्रेंचे आत्ता थेट वंशज आहेत.
त्यांना बोललो, राजे आम्हाला जलदुर्गातल्या एका किल्ला पुन्हा बनवायचा आहे आणि त्याच्यावर महाराजांचं जे नौदल होतं ते पूर्वताच बनवायचं आहे.
हं. हं.
म्हणजे त्या काळच्या जशा शेडाच्या नावा होत्या, महाराजांच्या वीस वीस पन्नास पन्नास तोफांच्या ज्या जहाजं होती ती सेम गलबत सेम आम्हाला एका किल्ल्याच्या तटबंदीला लावायच्या.
हं. गलबत. बर.
म्हणजे भारतातल्या किंवा जगातल्या लोकांना ते प्रदर्शनाचं ठिकाण व्हावं म्हणून आम्ही तो अजेंडा हातात घेतला. तर मला म्हणले ते विजयदुर्ग तुम्ही घ्या, कारण विजयदुर्ग ही राजधानीच केली होती सरखेल कान्होजीराजे आंग्रेंनी.
हं. बर.
तर म्हटलं राजे तुम्ही मदत करत असाल तर आम्ही सगळ्यांनी करू, तो विषय हातात घेऊ. कारण आज जसे घोडे महाराजांच्या आम्ही परत भारतात आणायच्या प्रयत्नात आहे, जसं भवानी तलवार गेली, येऊ शकत नाही कारण त्याला करोड रुपये दिले द्यावं लागतील, त्यांना ते मोबदला द्यावा लागेल, ते शक्य नाही.
हं. हं. हं.
पण घोडे तर आणू शकतो आम्ही.
हं.
जे महाराजांचं ओरिजिनल ब्रीड आहे ते आम्ही बाहेरच्या देशातून नक्कीच भारतात आणणार आणि त्याची पागा तयार करून आम्ही ती जगाला त्याचं सॅम्पल दाखवणार की महाराजांनी तयार केलेलं हे घोडं.
हं. बर.
आणि जे ते घोडे लोखंडी नांगर वडल त्या काळच्या, तोच घोडा महाराजांचा.
हं.
हे खेचरं बिचरं सांगतात की लोकल घोडं सांगतात, यांचं ते काम नाही. त्याची परीक्षा आम्ही करणार, त्याचाही अभ्यास घेणार, त्याच्यावर दहा इतिहास अभ्यासक बसवणार आणि मग तो घोडा
हं. त्याचीच पैदास किंवा त्याची तुम्ही जतन करणार.
ताकदीनिशी हा त्याची ब्रीड इकडं आणून त्या पैदास आम्ही जगासाठी ती लोकांसाठी ठेवणार.
जतन करणार.
खूप खूप महत्त्वाचं काम आहे, कारण तुम्ही जसं आत्ता सांगितलं की जलदुर्गाच्या बाजूला असणारे गलबत, तरांडी, जहाजं महाराजांनी जी बनवली होती,
ती सगळी बनवणार.
आता जसं तुम्ही सांगितलं की हा फार अस्मितेचा विषय आहे.
अस्मितेचा विषय.
घोडा असेल, आपली गडकिल्ला असतील, खास करून जलदुर्ग असतील, कारण जलदुर्ग हा अवघड विषय.
हो हो
महाराजांनी त्यांच्या काळात जवळपास तेरा सागरी किल्ले बनवले होते आणि त्या किल्ल्यांवरती, कारण मराठा आरमार ही महाराजांनी केलेली सर्वात मोठी क्रांती आहे असं माझं पर्सनली सुद्धा मत आहे.
किल्ले बनवले. हो हो
आणि त्या किल्ल्यांच्या तटबंदीला जर महाराजांनी निर्माण केलेली जहाजं लागली, कारण त्या गलबतांचं महत्त्व अचाट आहे.
कलबता लागले पचाटे
कारण खांदेरी उंदेरीच्या युद्धातला मला एक प्रसंग जबरदस्त आढळतो, ती किती महत्त्व आहे त्यांचं, की ज्यावेळेस खंदेरी उंदेरीला इंग्रजांनी आक्रमण केलं होतं त्यावेळेस तिथल्या एका इंग्रजाने सुरत सुरतकरांना पत्र पाठवलं होतं महाराजांची ती गलबत पाहिल्याच्या नंतर, की त्या पत्रातलाच उल्लेख असा की ही शिवाजीची गलबत अगदीच भिकार दर्जाची आहेत, आपलं एक गलबत त्यांच्या शंभर गलबताचा धुवा उडवेल.
किती महत्व. हम्म. अगोदर उल्लेख केला,
ॲक्च्युअली युद्ध सुरू झालं, इंग्रजांना एकाच फटक्यात सगळं संपवून टाकायचं होतं, म्हणून त्यांनी रिव्हेंज आणि हंटर अशी त्यांची सगळ्यात मोठी लढाऊ दोन गलबतं महाराजांच्या विरोधात उतरवली.
दोन तयार केले. हम्म.
काही दिवस लढाई झाली, त्याच इंग्रजाचं दुसरं पत्र आहे इंग्रज सुरतकरांना पाठवलं, तो म्हणतो की these creeping boats are surprisingly deceives, म्हणजे ह्या सरपट्या होड्या आहेत ना त्या आम्हाला आश्चर्यकारकरित्या चकवून जातात, आम्हाला कळतच नाही यांच्याशी लढायचं कसं.
चकवून जात.
तिसरं पत्र त्याच इंग्रजाचं जात आहे सुरतकरांना, तो सांगतो की आम्ही आता यांचा मुकाबला किती दिवस करू हे आता आम्हाला कळत.
खरं.
म्हणजे आधी जो सांगतो की ही भिकार दर्जाची गलबत आहे, आपले एक गलबत ह्यांचे शंभर गलबत मारेल, तोच नंतर हार पत्करतून खंदेरी उंदेरी जे महाराजांच्या आयुष्यातलं शेवटचे युद्ध आहे, सागरी युद्ध, त्याच्यात खंदेरी उंदेरीच्या युद्धात आपण जिंकतो.
शेवट हा युद्ध आहे, जिंकतो
ती गलबत फार भयंकर आहेत.
भयंकर.
म्हणजे महाराजांची रिव्हॉल्युशनरी टेक्निक होती तलवारीपासून, घोड्यापासून, किल्ल्यापासून, जलदुर्गापासून आणि या जहाजांपर्यंत प्रत्येक गोष्ट महाराजांनी त्याच्यातून रिव्हॉल्युशनाइज केली.
बरोबर. जहाजांपर्यंत जे जे खरंय.
आणि तीच गलबत, तीच जर घोडे तुम्ही जसं म्हणताय, तुम्ही अगदी त्या दिशेने पाऊल टाकलेत, उद्या ते होईल नाही ही मला शाश्वती नाही, पण तुम्ही तो विचार केलात ना तोच खूप ग्रेट आहे.
बरोबर.
आज ती गलबत जशाच तशी बनवून सागरी आरमाराच्या तटाला लावायचं तुम्ही जे स्वप्न पाहिलं ना, ते स्वप्नच इतकं मोठं आहे की तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूपच खूपच उल्लेखनीय तुम्ही काम हाती घेतले.
हा
सुभेदार तानाजी मालुसरे यांचे थेट तेरावे वंशज सुभेदार कुणाल मालुसरे यांच्यासोबत यथावकाश सविस्तर चर्चा झाली इतिहासाबद्दल, छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या रिव्हॉल्युशन्सबद्दल, आणि त्यांनी सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा मांडला की छत्रपती शिवाजी महाराजांनी पैदास केलेली ब्रीड भीमथडी आणि निरथडी हे भारतात आणून जतन करण्याचं त्यांचं स्वप्न आहे, गडकिल्ले पूर्ववत करण्याचं त्यांचं स्वप्न आहे. हे स्वप्न त्यांनी पाहिलं यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि त्या स्वप्नाला खूप साऱ्या शुभेच्छा. या स्वप्नामध्ये हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आमचा काहीही वाटा लागत असेल, खारीचा वाटा लागत असेल तर तो यथाशक्ती आम्ही तो देण्याचा प्रयत्न करू.
जय शिवराय.